नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा म्हणजे खरं तर हे तुमच्या आयुष्याची शेवटची परीक्षा नाही. आत्मविश्वासाने आणि दृढ निश्चयाने आपण कोणतेही शिखर खूप व्यवस्थितपणे सर करू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे Students katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. उद्यापासून पेपरला सुरुवात होत आहे आणि परीक्षेला सामोरे जात असताना, पेपर देत असताना कोणत्या काळजी घ्यायच्या आहेत, काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे, त्याच्यासाठी खरं तर आज हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघत असताना विद्यार्थ्यांनी त्याचबरोबर पालकांनी देखील खरं तर हा व्हिडिओ पाहणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून काही मुद्दे मी तुमच्यासोबत इथे मांडणार आहे. हे मुद्दे जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवले तर मला असं वाटतंय की तुम्हाला पेपरची कुठलीही काळजी वाटणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या मुलांना पेपरचं टेन्शन येतं अशा मुलांना ते टेन्शन येणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ही जी परीक्षा आहे ती आपली शेवटची परीक्षा नाही आहे. त्याच्यामुळे या परीक्षेच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची भीती मुलांनी अजिबात बाळगायची नाही, तर सकारात्मक पद्धतीने पॉझिटिव्ह माइंडने पेपरला सामोरे जायचं आहे. वर्षभर अभ्यास केला असेलच, नक्कीच त्या अभ्यासाच्या आत्मविश्वासावरती तुम्ही प्रत्येक पेपर व्यवस्थित द्यायचा आहे. कोणत्याही प्रकारची घाई गडबड, काळजी आणि भीती ही मनामध्ये तुमच्या नको आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की बरीच मुलं पेपरच्या काळामध्ये किंवा अगदी पेपर जळ जवळ आल्यावरती अभ्यासाचं टायमिंग हे बदलतात आणि या बदललेल्या टायमिंगमुळे, चुकीच्या आहारामुळे बरीच मुलं नेमकी पेपरच्या वेळेस आजारी पडतात. तर पहिलं सजेशन माझं हे असेल या संदर्भात, ज्याप्रमाणे तुम्ही वर्षभर तुमचं शेड्यूल ठेवलं आहे त्याचप्रमाणे ठेवा. अगदीच रात्रभर अभ्यास करायचा आणि दिवसभर झोपायचं असं अजिबात नको. त्याच्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टीम, मेंटॅलिटी सिस्टीम ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या बदलतील. त्याच्यामुळे तुम्हाला पित्ताचा त्रास होईल, डोकं दुखेल, मळमळ होईल आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं पेपरवरती तुमचं लक्ष राहणार नाही. बरं, समजा असं झालं तर डॉक्टरांचा सल्ला घ्या, पण पेपरला जात असताना फ्रेश माइंडने जा, एवढीच अपेक्षा आहे. पुढचा मुद्दा असा आहे तो म्हणजे की पेपर लिहित असताना कशा पद्धतीने लिहायचं आहे, तर तो क्रमवार पद्धतीने किंवा इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो सिक्वेन्स वाईज पेपर. हे बरीच मुलं काय करत असतात, माझ्या अनुभवानुसार मी सांगतो, पहिला प्रश्न लिहिला की कुठेच मध्ये तरी व्याकरणाचा प्रश्न, व्याकरणाचा झाला की एखादं पत्र, परत दुसरा प्रश्न, तर म्हणजे कॉम्प्लिकेटेड तो पेपर बनवतात. आणि होतं कसं माहिती आहे का की ह्या सगळ्या गोष्टींमुळे पेपर तपासणाऱ्याला जर समजा का त्रास झाला तर तुम्हाला चांगले मार्क्स कधीच मिळणार नाहीत. म्हणून माझी एक अशी अपेक्षा आहे किंवा ॲज अ मी पण बोर्डाचा एक्झामिनर म्हणून मी तुम्हाला सांगेन की पेपर बोर्डाने दिलेल्या पॅटर्ननुसार प्रश्न क्रमांक एक ते शेवटचा प्रश्न सिक्वेन्स वाईज पद्धतीने पेपर सोडवा. उलटा सुलटा पुढे मागे काहीही करायची गरज नाही प्रश्नांमध्ये, क्रमवार पद्धतीने सोडवा, तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. तपासणाऱ्याला जर पेपर व्यवस्थित तपासता आला तर तुम्हाला कुठे अडचण येणार नाही. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे की नियोजन पेपरचं करण्यासाठी किंवा तुमच्याजवळ तुमचं घड्याळ असणं फार गरजेचं आहे. बरेच मुलं काय करतात की शाळेमध्ये टोल एका एका तासाने वाजतात किंवा मग त्या सुपरवायझरला सारखं हैराण करतात. असं करून तुम्हाला वेळेचं नियोजन करता येणार नाही. तर मी तुम्हाला असं सांगेन की तुमच्याकडे घड्याळ असणं फार गरजेचं आहे, पण परीक्षेसाठी डिजिटल घड्याळ अलाउड नाही. तुम्हाला ते परीक्षा हॉलमध्ये पण घेऊन देऊन जाणार नाहीत. त्याच्यामुळे आपण आपलं घड्याळ हे साधं असावं आणि ते व्यवस्थित तुम्हाला टाईम देणारं असावं, बाकी काही फार मोठी अपेक्षा नाही. पुढचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे तो म्हणजे की ओ एम आर शीट जे आहे, म्हणजेच की ज्याला आपण उत्तरपत्रिका म्हणतो, ती उत्तरपत्रिका हाताळत असताना काय करायचं आहे की फक्त तुम्हाला पेपरच्या मार्जिन किंवा लाईन मार्क करतात मुलं खूप करतात, फार करायची गरज नाही आहे, पण त्याच्यावरची जी मेन माहिती आहे, सीट नंबर असेल, सेंटर नंबर असेल किंवा अजून काही तुम्हाला बारकोड स्टिकर कसा चिटकवायचा आहे, या सगळ्या गोष्टी सुपरवायझर सांगत असतात. नाही समजल्या तर चुकीच्या काही चिटकू नका, चुकीचा नंबर लिहू नका. तुमच्या हॉल तिकीटवरती सगळ्या डिटेल्स दिलेल्या असतात, त्या व्यवस्थित भरून लिहा की जेणेकरून ती चूक तुम्हाला त्रासदायक ठरणार नाही. त्याच्यानंतर बरीच मुलं पाणी घेऊन जात असतात, तर पाणी घेऊन गेल्यानंतर चुकूनही त्या उत्तरपत्रिकेवरती पाणी सांडणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. परीक्षेच्या आधी समजा अकराला पेपर आहे तर दहा वाजता सेंटरवरती जा, साडेदहाला तुम्हाला आतमध्ये एंट्री असते. एंट्री केल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही वॉशरूमला जाऊन या, फ्रेश व्हा, रिलॅक्स व्हा. अर्धा तास अगोदर बेंचवरती व्यवस्थित बसा, फ्रेश माइंडने बसा आणि शांततेत बसा.
जर तुम्ही उशीर केलात तर मग सगळी गडबड होते, पेपरवरती फारसा प्रॉपर फोकस करता येणार नाही, लवकर घाई गडबडीत पेपर उरकण्याच्या दृष्टीने तुमची मानसिकता इकडे तिकडे होऊ शकते. म्हणून वेळेवर जाणं पेपरसाठी फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी घरातून लवकर निघा. एखाद्या दिवशी पंधरा वीस मिनिट लवकर निघाला तरी चालेल, पण पेपरच्या आधी त्या सेंटरवरती अर्धा तास तुम्ही वेळेत शांततेत पोहोचणं फार फार गरजेचं आहे. पुढचा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे की आपण ज्यावेळेस घरातून निघतो त्यावेळेस आता तुम्ही ज्या सेंटरवरती असाल किंवा मे बी तुमच्या शाळेतच तुमचं सेंटर असेल तरी देखील सर्व writing material, transparent pad, transparent pouch, उन्हाचे दिवस आहेत, उन्हाळा फार आहे, तीव्रता आहे, बऱ्याच मुलांना त्याची सवय नसते, मग कॅप आणि त्याचसोबत पाण्याची बॉटल, या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत व्यवस्थित असल्याच पाहिजेत प्रत्येक पेपरला. ज्यावेळेस तुम्हाला तहान लागते त्यावेळेस थोडंसं पाणी पिणं, परत पेपरवरती कॉन्सन्ट्रेट करणं, या सगळ्या गोष्टी जरी नॉमिनल असल्या तरीसुद्धा याच्यामुळे सुद्धा काही मुलांना त्रास होतो हे आम्ही पाहिलेलं आहे. म्हणून ज्या काय गोष्टींची तयारी करायची आहे ते पेपरच्या आदल्या दिवशी करणं हे फार गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आपण घेऊया तो म्हणजे की बऱ्याच वेळेस आपण बघतो किंवा मे बी माझ्या माहितीनुसार मुलं पेपरच्या आदल्या दिवशी किंवा चार आठ दिवस अगोदर खूप कमी जेवतात आणि जास्त वेळ जागतात, हे होतं. तर असं नाही करायचं. रेग्युलर रुटीन आहे तुमचं, जेवण हे वेळचे वेळेला व्यवस्थित घ्या. फक्त एक सजेशन आहे, संध्याकाळचं थोडंसं हलकं अन्न घ्या, ते फार गरजेचं असतं. जास्त हेवी जेव जेवू नका. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे तेलकट, आंबट, सर्दी खोकला होईल या प्रकारे कोणत्याही प्रकारचा तुम्ही खरं तर खाद्यपदार्थ खाऊ नका. आणि वेळेवर जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पेपर सुरू व्हायच्या अगोदर लक्षात घेतल्या तर मला असं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना पेपर व्यवस्थित जाईल. माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की परीक्षा ही आपली शेवटची परीक्षा नसते, तर खूप सकारात्मकतेनं चांगल्या प्रकारे पेपर देण्याचा प्रयत्न करा. तुम्हा सगळ्यांना परत एकदा Students kattaच्या चॅनेलच्या माध्यमातून तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.